केबीएच माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय वडेल येथे पंधरा ऑगस्ट रोजी एकोणऐंशीवा भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान विद्यालयाचे प्राचार्य आर के निकम हे होते. या प्रसंगी मान्यवरांचे स्वागत विद्यालयाचे पर्यवेक्षक एन एम सोनवणे यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य आर के निकम यांच्या शुभ हस्ते भारतीय ध्वजाचे पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थिनींनी ध्वजगीत व राष्ट्रगीत म्हटले. त्यानंतर ग्रामपंचायत वडेलचे ध्वजारोहण आसाम येथे कार्यरत असलेले सैनिक किशोर विठोबा सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली विद्यालयाचे प्राचार्य आर के निकम यांच्या उपस्थितीत व प्रतिष्ठित नागरिक रघुनाथ शेलार यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीचे यांचे ध्वजारोहण मुरलीधर किसन सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली व प्रगतशील शेतकरी पंढरीनाथ उत्तम वाघ यांच्या हस्ते संपन्न झाले. यानंतर विद्यालयातील स्काउट पथकाने सुंदर संचलन केले व स्काउटची मानवंदना विद्यालयाचे प्राचार्य आर के निकम व वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर विलास बागडे यांनी मानवंदना स्वीकारली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षी इयत्ता दहावी व बारावीत उत्तीर्ण झालेल्या प्रमुख तीन क्रमांक असलेले विद्यार्थी व N M S S S परीक्षेत यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. याप्रसंगी शासनाच्या आदेशानुसार संगीत कवायत विद्यार्थ्यांनी सादर केले. यानंतर इयत्ता पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांनी भक्तिगीते व देशगीते यावर नृत्याचा आविष्कार सादर करून उपस्थितांकडून वाहवा मिळवली. याप्रसंगी ज्येष्ठ नागरिक अत्याचार विरोधी प्रतिज्ञा सर्व उपस्थितांना देण्यात आली. यावेळी वडेल गावातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक व कृषी क्षेत्रातील मान्यवर तसेच युवक मित्र, माजी सैनिक, आजी माजी सैनिक, परिसरातील सर्व नागरिक व केबीएच माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय वडेल येथील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बंधू उपस्थित होते. कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वीरेंद्र निकम यांनी, अनुमोदन गणेश कोकरे यांनी दिले. आभार प्रदर्शन सोनल वाघ यांनी केले.
एक मेरी रक्षा के लिए सरहद पर जान लुटाता है, एक मेरे देशवासियों के लिए दिन रात फसल उगाता है। एक किसान और एक जवान, एक कर्म का कर्ज तो दूसरा अपने धर्म का कर्ज निभाता है। मेरी लाज रखने वाले इन दोनों बेटों को इस धरती माँ और मेरा, यानी कि इस मिट्टी का सलाम।
तू मेरा कर्मा, तू मेरा तू मेरा अभिमान है। है वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है।
सब्जी।
बड़ी मीठी नींद आ रही थी शांताराम। इस धरती को ऐसे माँ नहीं कहते, इसके सीने में बड़ा सुकून है।
संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, चिट्ठी आती है तो पूछे जाती है कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है। कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं, हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं। अब तो हमें आगे बढ़ते हैं रहना, अब तो हमें साथी है बस इतना ही कहना। अब जो भी हो शोला बन के पत्थर है पिघलाना, अब जो भी हो बादल बन के पर्वत पर है छाना। कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं, जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं। जोश दिल में जगाते चलो, जीत के गीत गाते चलो। जीत की जो तस्वीर बनाने हम निकले हैं अपने लहू से, हमको उसमें रंग भरना है। साथी मैंने अपने दिल ने अब ये ठान लिया है, या तो अब करना है या तो अब मरना है। चाहे अंगारे बरसे के बिजली गिरे, तू अकेला नहीं होगा यार मेरे। कोई मुश्किल हो या हो कोई मोर्चा, साथ हर मोड़ पर होंगे साथी तेरे। अब जो भी हो शोला बन के पत्थर है पिघलाना, अब जो भी हो बादल बन के पर्वत पर है छाना। कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं, हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं।
आपल्या जगाचा पोशिंदा तो शेतात राबतो म्हणून आपण सुखाने खाऊ शकतो. त्या शेतकऱ्याच्या हिशोबात ही साधी शेतकरी राजाची कथा.
अतिशय सुंदर असा देशभक्ती जागवणारं हे गीत.
ऊन, पाऊस, वारा माझ्या राजाला सतत शेतात सांभाळतो.
आमच्या या विद्यार्थिनींचा प्रतिसाद वाढवण्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
पण मी त्याच धरतीवर चालत राहतो माझा शेतकरी राजा. जो पाण्याने आंघोळ करतो तो फक्त पोशाख बदलू शकतो, पण जो घामाने आंघोळ करतो तो इतिहास बदलू शकतो. तो म्हणजेच माझा शेतकरी राजा.
अतिशय सुंदर. सगळ्यांनी जोरात घोषणा द्यायची, जय जवान,
या गीतासाठी
भारत माता की.
रतन अण्णा सोनवणे यांच्याकडून.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.